अभ्यास करा. कोण करता अभ्यास? कोणाचं पुस्तक येते? दीदीचं आहे. एक भैयाचं आहे. दे ग भैयाला. दीदी, दे ग भैयाला पुस्तक. कोणाला येत? ए फॉर, बापरे. करा अभ्यास, करा अभ्यास. एलिफंट कुठे? एलिफंट दाखव मला. रॅबिट कुठे? शिव, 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 पुस्तक फाडायचं नाही हं?
चकली चकली चालला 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 रे भाऊ, चालला चालला रे भाऊ, चालला चालला रे चालला.
बापरे. चालला मामासोबत. पडशील. कर ग.
चालला. करायला उशीर होत आहे.
कोणाला बघतोय तू? मामाला? कोणाला बघतोय तू? मामाला? हे ग दीदी. शिव दाखवू कुठे? बी फॉर बॉल कुठे? शिव तिला.